हा आता दुसरा आंबा आहे, त्याच्यावर बघू शकता. आणि हे कलबे आंबे आहेत, रायवळी आंबे दुसरे असतात.
हापूस हापूस
हापूस. आता बाबा पाणी घालायला चालले.
हा बघ हे तर. आणि हे बघ अं, मी काय हा बघ. हम्म.
मी कुठे सोडली तर मला भीती वाटते.
नाही मी आहे पुढं. हा चल ये, चालू घे, ये हगल त्याला ये तू.
जोडी म्हैसूर खिल्लार जोडी मारताय बाबा तुम्हाला,
तिला ना
मग तो असा का करताय? हा नवीन घेतला हो काय?
हम्म गेल्या वर्षी. चल चल. हा पुढची होईल होईल. आईला पाहिजे. ए ढोरा आहे ती ढोरा निवल खातील. नलाला ढका लावू नका.
आता आम्ही गेलो आहे. तुझा मागचा किती हलतंय तो. पळत आहे गाडी.
आमची घे ना, मस्त आले.
चल.
आडीबाजी बैल आहेत बाबा तुमचं, लय आडीबाजी करतात.
मार.
तर
आहेत बैल एकदम गरीब.
गरीब आहेत.
मग
बापरे, हा रस्ता बघा आता इथून. मम्मा मम्मा
मी कुठे गेलो बघ.
टेरिफिकिंग रस्ता आलाय रे गावचा.
नळाला लावून नको रे बाबा का टच करू नको त्याला,
हा पण हो, बैलगाडीत बसणं बैलगाडीत बसणं सोपं नसतं.
नाही तर गचक्याने तो ढिल्ला होईल. चल.
राजन बघ आहे.
ही राजन आहे, ही पातलदेवी नदी आहे.
पान जाम आले, काय लागत.
हो हो, ही याय पाहिजे सुमित, संध्याकाळी येऊ आपण. बाबा नाही कापसासारखं काय पडलेलं असतो इथं?
हे सावरीचं फुला.
सावरीची फुलं.
हम्म
कुठे आहे सावरीचं झाड?
नाही बघ वरती येतो माझं.
वरती.
हम्म चल.
उडालं उडालं.
बाबा चांगला पकड.
हा म्हणजे काय लागलं, काय लागलं बाबा ना?
म्हणजे काय पलतात ते साधं जाम पलतात, जाम पलतात.
हा काय बोलता, पलता पलता त्याची ही निघतं ना.
जाम पडतात म्हणजे.
जेव्हा मग आपल्या पाला होत
अरे इथे लाग पाठी बिटीवर लागतंय त्याचा काय बाबानो, बैलगाडी सोपी नाही बाबानो बसायला.
अरे माझा तोंडावर मारला तुला. काय काय बंधू बंधू कधी
बाबा गाडी थांबवा थोडा वेळ.
काय
थांब दोन मिनिटं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आम्ही आमच्या कलमामध्ये आलो आणि मग आता तुम्हाला मी सर्व आंब काजू वगैरे आलेत की नाही ते दाखवणार आहे आज आमच्या कलमामध्ये. तर बघूया आपण आता आम्ही कलमामध्ये एंट्री मारतोय. तुम्ही दाखव पाठी कलम, कुंपण वगैरे आहे ते.
पुरत नाही. काही बिना आंघोळीचा आलेलो आहे इकडे. हे लोक बघा कसे मस्ती करतायत. काय कामधंदा नाही, बेरोजगार मित्रमंडळ.
तुम्ही माझा पकड, माझी
जर ते चाललं तर तू जाशील कुठं?
नाही आजी, बस तू बस, मी आहे पुढे.
बस.
हम्म काठी घ्या हातात.
बाबा मी कुठे सोडली तर मला भीती वाटत.
नाही मी आहे पुढं.
हा
हा चल ये, चालू घे, ये हकल त्याला, ये तू. बोल आता, बोल काय कलमा आमची.
मज्जा येते मस्त आहे बघा आमचं कलमा वगैरे बघू शकता तुम्ही. मित्रांनो आता आम्ही इथे पोहोचलेलो आहे आणि आता आंबे वगैरे आलेत की नाही ते मी बघणार आहे. बघू शकता इथे आंबे आलेले, कुठे दिसत नाही का?
चल तुला आंब्यांबरोबर काढू चल. हा काजू ना झाडांना पानं घालू बघू.
इथे बाबाने आता पाणी घालायला आले कल्पना.
हो हा हा दाखव सगळा. चल चल ये बघू, चालूच ठेव ये. हा आंबा बांधले त्यांचा फोटो काढताय पाचशे ये चार बघू दे.
हम्म
हे बघ, हे बघ, हे बघ, काढ यांचा सगळा फोटो. हे बघ किती आहेत बघ, त्या कांदीला किती आंबा आहेत ते.
बापरे बाबा, किती आंबा आलेत. हे बघा, हे आता आंबा आले, आंब्याला सुरुवात झाली.
मग काढ. हा हात लाव, हात लाव, हा हा बघ.
हे बघू शकता, ह्या साईजचा आंबा आहे, ह्या साईजचा आंबा आहे.
मोठ्यान बोल.
पूर्ण ह्या झाडाला जास्त आले,
हा चल इकडे पुढे ये, पुढे ये. इकडे बघ, हे बघ.
बघू शकता पूर्ण.
आवाज मोठ्यान बोलत नाही तू. आता ह्या साईडला जे आहेत ना, ही श- पन्नास काजूची झाडं आहेत आणि ह्या साईडला हे संपूर्ण कंपाऊंडाच्या वाटली शंभर झाडं सनीलने आणलेली आहेत मोगणीची.
हा दादाने.
हां, ती ती सुद्धा आता एवढी मोठी झालीत. आणि ह्या ह्या साईडला सर्व शंभर कलम आहेत हापूस.
हम्म मग त्या सर्वांना तुम्ही पाणी घालता काय?
हो हो, सर्वांना पाणी घालतो दररोज.
हम्म
हे बघ, कुठला कुठला आंबा गलतो हो.
हम्म
हं. यंदाचं वातावरण बरोबर नाही, समजले?
हम्म
गलनं तर मग फुकट जातो ना.
हे दोन आंबा आलेत काय आजकाल? मग अजून कोणता आलाय?
अजून नाही आलेत, एवढीच आलेत.
ही दोनच आलेत बाबा नो.
मग तर मी काय बोलतो, यंदा काय नाही म्हणून आंबे
बाबा नो, मला खायला द्या पण, मला खायला ह्या आंब्याचं थोडंसं.
आता होतील तेव्हा ना.
आले आल्यापासून एक पण आंबा नाही खाल्लाय मी.
मग आता आल्या कुठं पिके पिकतील तेव्हा ना.
मग हे पे ते काढून ठेवशील ना तुम्ही पेंड्यामध्ये
हा, तेव्हा अजून वेळ आहे त्यांना, एक महिना जाईल अजून, मे महिना येईल, एप्रिल महिना संपूर्ण जाईल, समजले?
महिना? हो का? हम्म मे महिन्यामध्ये येऊ मी खायला?
हम्म, हा.
ठीक आहे. बाकी काहीच आंबा आला नाही बाबा नो ह्या वर्षी.
नाही, काय नाही आलं, अजिबात नाही.
असं खाली ठेवलं तर बाबा तरी पण पाणी येतं ना.
ठेव. हम्म.
मस्त सिस्टम काढलं, भारी आहे एकदम. रोज पाणी घालतो काय?
रोज.
आता हा कुठे झाडाला घालू ते सांगा मला.
ह्या
या मला छोट्या किती घालायचा?
हम्म. बघ मी सांगतो, थांब.
कलमामध्ये गवत जास्त झालंय, भीती वाटतं पाय टाकायला, जपून पाय टाकायचं असतात. बघू शकता सर्वीकडे आंब्याचे झाडं झाडं आहेत. हे पण आंब्याचं झाड आहे. ह्या वर्षी आंबाच नाही आलाय, काय माहिती काय झालंय. म्हणजे रायवळ आंबा आला असेल की नाही माहिती नाही मला, पण कलमात तर नाही दिसत आहे एक पण आंबा. ते दोन आलेत, काय माहिती लेट आले तर बघूया. खायला तर मे महिन्यात भेटेल, पण माझी आता जास्त इच्छा होते खायची, पण काहीच करू शकत नाही आहे मी. आता आई बाबा देतील तेव्हा विचारायला पाहिजे कोणाला पिकलेत काय आंबा अजून. हे बघा आई शपथ यार, ह्यावेळी आंबेच नाही आलेत आमच्या इथं. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, आम्ही आहे ना आंबे म्हणजे विदाऊट केमिकल, म्हणजे खत वगैरे ते वापरत नाही जास्त आंबे येण्यासाठी. इथं आवाज येत आहे सरड्याचा, सरडा आहे आतमध्ये. तर विदाऊट केमिकल, खत न वापरता आम्ही खत वगैरे टाकत नाही, असंच आंबे आमच्या इथे येतात, म्हणून मग ते येत नाही. जर तुम्ही खत वगैरे टाकलं तर तुमचे आंबे आरामात येऊन जाते आणि मोठे पण येतात खत वगैरे टाकल्यावर, पण ते शरीरासाठी चांगले नाहीत. आमचे इथे नॅचरल आंबे, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्ही खत वगैरे खत वगैरे आम्ही काहीच वापरत नाही, असेच येतात, कारण ते शरीरासाठी चांगले असतात असं बाबा बोलतात. तसं खत वगैरे टाकून आंब्याच्या नंतरला वाट लागते, म्हणून म्हणून मग ह्यावर्षी वाटतं आलेच नाही ते. पण तरी पण बाबा आमचे खताचा वापर नाही करणार, तसं नॅचरलच ठेवणार आहे शेवटपर्यंत, म्हणून. तर पण काजू बघूया, काजू तरी आलेत का? तिकडे तर दिसले काजू आलेत, इकडे आहेत काजूची झाडं, पण आलेत की नाही माहीत नाही, पण बघूया. पूर्ण ह्याच्यामध्ये गवत झाले. आता आई बाबा बायकांना घेऊन येतील गवत काढायला.
हे बघू शकता, एवढा पूर्ण काजूवर मला हीच बी दिसले फक्त, ती पण अजून छोटीच आहे. मज्जा नाही यार ह्या वर्षी. नाही, तिकडे एक आहे, काढू नाही शकत अजून, आईला विचारायला पाहिजे, तेव्हाच काढू शकते. हे बघा, संपूर्ण कलमाभोवती फिरे. ह्याच्यावर थोडेसे आंबे आहेत छोटे छोटे, वरती आलेत. इथं आलाय तर बघा, हे बघा, हे केवढूस आहेत, हे बघितलं केवढूस आहेत, आणि तिथं मोठं आहेत वरती, बघू शकता तुम्ही. जिथं जिथं तुम्हाला आंब्याचीच झाडं दिसतील. ह्या आंब्यावर पण आंबा नाही आलाय, पूर्ण गवत वाढलंय. आता आई बाबा येऊन आणि परत बायका घेतील आहे आई, आणि मग तसं एकत्र करतील, मग ढोरांसाठी होईल नंतर, म्हणजे गाई गुरांसाठी. ह्याच्यावर पण, ह्याच्यावर आलेत काजू, नशीब. हे बघा, एक दिवशी मी आईकडून घेऊन काजू काढेन. हे बघू शकता, असंच आहे आंबा. बोर आता ह्यावेळी बोर होईल खूप, कायच आंबा नाही आले.
आता मी बाबांकडे नेते तुम्हाला, पाणी घालतात तिथे. आता सर्व आंबे बघून झाले, आलेत की नाही. इथे बाबा आता दरवेळी इथे गाडी लावतात आणि बैल बांधतात आणि नंतरला पाणी घालतात सर्व कलमांना. तिकडचा काजू दाखवला काय मी तुम्हाला? तिकडचा दाखवते एकदा. हा सर्वात मोठा काजू आहे आमच्या इथला, पण ह्याच्यावर पण काहीच दिसत नाही, काही नाही. ह्यावेळी काहीच मज्जा नाही.
ह्या काजूवर काय बिया दिसतात काय?
कोणत्या? हा ह्याच्यावर दिसत आहेत. ह्याच्या काय काय म्हणजे जग आहेत काजूच्या बिया आलेत, पण चार पाच चार पाच चार पाच प्रत्येक झाडावर बघितलं सर्व त्याच्यामध्ये. आता मी तुमच्यासोबत येत आहे, कुठं कुठं झा हे लावते होते, पाणी टाकते होते. बाबांनी सर्व छोटे छोटे आंब्या बिंब्याचे झाडं लावलेत ना बाबांनो, त्याला बाबा पाणी घालायला येतात रोज.
नाही काय झालं,
नाही
बसेल गेलं, बसलाय ना.
मग मारतो केवढा
तुला नाही माहित, तुला आवडत नाही ना, चला मारीत नाही तो अजिबात.
तुम्हाला नाही मारीत, तो चांगला आहे. तर बाबांचं आता पाणी घालून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी जाणार आहे. तर तुम्ही जर तुम्ही जर व्हिडिओ इथपर्यंत बघितले असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर अजून अशा व्हिडिओ हव्या असतील तर कमेंटमध्ये सांगा कशावर व्हिडिओ हव्या आहेत आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला तो पण कमेंटमध्ये नक्की सांगा.